दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दत्ता दिगंबराया हो तुम्ही आम्हा भेट द्या हो. भक्त हो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचे फायदे, त्याचे काय महत्त्व आहे हे सर्व काही सांगणार आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायकांनी त्याला वेदाची मान्यता दिली आहे. या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत व त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेचे म्हणजेच गुरुचरित्र होय. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला मिळून जातो. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार नष्ट होतात आणि मनुष्य दुःखातून मुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं. घरामध्ये आनंद, प्रसन्नता, चैतन्यमय वातावरण निर्माण होते. तसेच भक्त हो, आपल्याला जर पितृदोष किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल यावरती उपाय म्हणून सुद्धा गुरुचरित्राचे पारायण केले जाते. याचा प्रभावी अनुभव येण्यास आपल्याला मदत होते. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी देखील गुरुचरित्राचे वाचन केल्यास सकारात्मक अनुभव यायला लागतात. आपल्या कुंडलीमध्ये ग्रह नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावरही गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे. भक्त हो, संपूर्ण श्री गुरुचरित्र अध्याय 1 ते 53 यातील फलश्रुती काय काय आहेत ते आता मी पुढीलप्रमाणे सांगत आहे. अध्याय पहिला वाचल्याने नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन आपले मंगलमय होऊन जाते. अध्याय दुसरा, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. तिसरा अध्याय वाचल्याने गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैविकोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा, बुद्धिमाद्य नाहीशी होतात, विवाहकार्य सुलभ होते. अध्याय नववे, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वे, वांचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वे, संकटे दैन दारिद्र्य याचे निवारण होते. अध्याय 13वे, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14, प्राणघातक गंडातारापासून संरक्षण लाभते. अडचणीपासून मुक्ती मिळवण्यासाठी गुरुचरित्र अध्याय 14वे खूप उपयुक्त असे आहे. अध्याय 15 तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वे आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17वे ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वे संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वे भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो. अध्याय 20वे गुरुस्मरण करुनी मनी पूजा करीवो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय 21 मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय 22 वांझपण दूर होते, बाळंतीणला चांगले दूध येते. अध्याय 23 पिशाच बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24 भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25 अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टाळले जातात. अध्याय 26 शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27 गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विज्ञानाचा छळ दोषाची निवृत्ती. अध्याय 28 वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तपथ सापडतो. अध्याय 29 स्त्रीछलदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30 कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31 पतीवर येणारे विघ्न टळले जातात. अध्याय 32 वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33 वंचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सत्संगती लाभते. अध्याय 34 प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35 हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळले जातात. अध्याय 36 चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37 मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38 निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य नेमाने आपल्यावर प्रसन्न राहते. अध्याय 39 सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40 कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41 सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42 विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश मिळते. अध्याय 43वे गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44 मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45 कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते व बुद्धी वाढते. अध्याय 46 चिंतांची स्थिरता लाभते व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47 पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते. अध्याय 48 गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. अध्याय 49वे तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो. अध्याय 50वे ग्रंथिरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51 सुखसमृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52वे श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. अशा प्रकारे संपूर्ण गुरुचरित्र अध्यायाचे फलश्रुती आज मी आपणास सांगितले आहे.